हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, मीठ हे आपल्या आहारातील एक आवश्यक घटक आहे. ते अन्नाची चव वाढवते, तसेच जास्त दिवस अन्न टिकवण्यास मदत करते. पण मिठाचे सेवन करण्याचे काही फायदे आणि काही तोटे देखील आहेत. जास्त प्रमाणात मिठाचे सेवन केल्यास अनेक आजार होऊ शकतात, विशेषतः उच्च रक्तदाब, जो हार्ट अटॅक आणि ब्रेनस्ट्रोक होण्यास कारणीभूत ठरणारा मुख्य घटक आहे. गरजेपेक्षा जास्त मीठ खाल्ल्यामुळे किडनीवर ताण येऊ शकतो, ज्यामुळे किडनी खराब होऊ शकते किंवा मूतखडा होऊ शकतो. याशिवाय जास्त मीठयुक्त आहार पोटाचा कर्करोग होण्यास कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे एखाद्याने त्यांच्या आहारातून मीठ पूर्णपणे काढून टाकावे का, असा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. म्हणूनच एका महिन्यासाठी मिठाचे सेवन बंद केल्यास आरोग्यावर काय परिणाम होतात याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्स, तज्ज्ञांचं असं मत आहे की मानवी शरीर सोडियमशिवाय जगू शकत नाही. जेव्हा तुम्ही एका महिन्यासाठी मीठ पूर्णपणे बंद करता तेव्हा शरीरामध्ये मोठे बदल होतात. सुरुवातीला सोडियमचे सेवन कमी झाल्यामुळे तुमच्या शरीरातील पाणी साठवण्याची क्षमता कमी होते आणि रक्तदाबात तात्पुरती घट जाणवू शकते. कालांतराने तुम्ही चवीच्या बाबतीत अधिक संवेदनशील होता आणि तुम्हाला जाणवते की पदार्थाची चव अगदी वेगळी आहे किंवा पदार्थ बेचव आहे. शरीरात अजिबात मीठ नसल्यामुळे इलेक्ट्रोलाइटचे संतुलन बिघडू शकते, ज्यामुळे स्नायूंच्या कार्यावर परिणाम होतो, जसे की मलमल, उलट्या, चक्कर येऊ शकते आणि संपूर्ण शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ शकते. तज्ज्ञ म्हणतात, आहारातून संपूर्ण मिठाचे सेवन बंद करणे विसराच, पण शरीरातील थोडे तरी मीठ कमी झाले तर एखाद्याला कोमा, शॉक किंवा गंभीर परिस्थितीमध्ये मृत्यू होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणूनच इतर घटकांद्वारे आवश्यक खनिजांचे संतुलित सेवन करणे आणि आहारातील महत्त्वपूर्ण बदल करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. आपल्या शरीराला दररोज पाच ग्रॅम म्हणजे एका सामान्य व्यक्तीला दररोज एक चमचा मीठ खाणे आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्हाला मूत्रपिंड, यकृत, हृदयाशी संबंधित समस्या होत नाहीत तोपर्यंत दैनंदिन आहारात मिठाचे सेवन कमी करू नका. तज्ज्ञ सांगतात की शरीरात मिठाच्या कमतरतेमुळे शॉक, कोमा किंवा गंभीर परिस्थितीमध्ये मृत्यूसुद्धा येऊ शकतो. आपल्या जेवणात आवश्यकतेपेक्षा जास्त मीठ असल्याने मिठाच्या कमतरतेमुळे शरीरावर तितका परिणाम होत नाही.
जे प्रौढ व्यक्ती दररोज पाच ग्रॅमपेक्षा कमी मीठ खातात त्यांचा रक्तदाब कमी असतो आणि त्यांना हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधित रोग, स्ट्रोक आणि हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी असते. मिठाचे सेवन कमी करण्याचा प्राथमिक फायदा म्हणजे उच्च रक्तदाब कमी करणे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय एका महिन्यासाठी पूर्णपणे मीठ खाणे बंद करू नये. अतिमीठ सेवनाने आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात, परंतु आहारातून मीठ पूर्णपणे काढून टाकल्याने शरीरातील इलेक्ट्रोलाइटचे संतुलन बिघडू शकते आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. सोडियम हे विविध शारीरिक कार्यांसाठी आवश्यक असणारे महत्त्वपूर्ण खनिज आहे. पुरेशा प्रमाणात मीठ खाण्याचा आणि आरोग्यदायी सोडियमचे पर्याय निवडण्याचा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जातो, जसे की समुद्री मीठ, हिमालयन गुलाबी मीठ किंवा संपूर्ण पदार्थांमध्ये आढळणारे नैसर्गिक क्षार. खेळाडूंनी देखील त्यांच्या आहारातून पूर्णपणे मीठ काढून टाकल्यास त्यांना आरोग्याच्या समस्या होऊ शकतात. हायपोनाट्रेमिया ही अशी स्थिती आहे, यामध्ये शरीरात सामान्यपणे कार्य करण्यासाठी पुरेसे मीठ नसते. मिठाच्या सेवनाशिवाय चांगला खेळाडू सुद्धा दोन दिवसात आजारी पडू शकतो. हृदय आणि स्नायूंच्या आवश्यक कार्यासाठी मीठ गरजेचे असते. शरीरामध्ये मिठाचे प्रमाण कमी झाल्यास हार्ट फेल्युअरचा धोका निर्माण होऊ शकतो. मिठाच्या सेवनाबाबत परिपूर्ण संतुलन कसे साधता येईल, त्याचे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी आणि त्याचे फायदे मिळवण्यासाठी काय करावे, या घटकांचा विचार करून तज्ज्ञ म्हणतात की आहारातून पूर्णपणे मीठ काढून टाकण्याऐवजी आरोग्यदायी पर्याय निवडणे आणि एकूण सोडियमचे सेवन कमी करणे योग्य आहे. काही आरोग्यदायी पर्यायांमध्ये स्वयंपाकात लसूण, आळे, हळद, ऑर्गॅनो किंवा दालचिनी, पुदिना, तुळस, जायफळ, पेप्रिका यांसारख्या चव वाढवण्यासाठी औषधी वनस्पती आणि मसाल्यांचा वापर करणे गरजेचे आहे. तज्ज्ञ म्हणतात की औषधी वनस्पती आणि मसाल्यांचा वापर हा मिठाच्या अतिसेवनासाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. या व्यतिरिक्त ताजे लिंबू किंवा लिंबाचा रस, व्हिनेगर किंवा कमी सोडियम सोया सॉस वापरल्याने पदार्थांना आंबट चव येऊ शकते. ताजे पदार्थ निवडणे आणि घरी जेवण तयार केल्याने मिठाचे सेवन अधिक चांगल्या प्रकारे नियंत्रित करता येते. फळे आणि भाज्यांचे प्रमाण वाढवणे, ज्यामध्ये नैसर्गिकरित्या सोडियमचे प्रमाण कमी असते, ते देखील निरोगी आहारासाठी उपयुक्त ठरू शकते. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स सोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.